नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत विद्युत कार्यालय ते एस टी कॉलनी रस्त्याचं काम वादात, विद्युत खांब न हटवता सुरू केले काम. जत शहरातील विद्युत कार्यालय ते एस टी कॉलनी दरम्यानच्या रस्त्याचं डांबरीकरण व सुधारणा काम सध्या सुरू आहे. मात्र या रस्त्यावर सुरू असलेले जुनाट व धोकादायक विद्युत खांब न काढता थेट काम सुरू केल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. सध्या जेसीबीच्या सहाय्यानं मुरुम व दगड टाकण्याचं काम सुरू असून रस्त्यावरच विद्युत खांब उभे असल्यानं भविष्यात हे खांब सार्वजनिक वाहतुकीस अडथळा ठरणार आहेत. विशेष म्हणजे या भागातून शालेय विद्यार्थी, पादचारी व दोन चाकी वाहनधारक यांची वर्दळ मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे अपघाताचा धोका अधिक वाढलाय. स्थानिक नागरिकांनी याबाबत निषेध व्यक्त करत प्रशासनाला तातडीनं हस्तक्षेप करून विद्युत विभागाशी समन्वय साधून खांब हटवण्याची मागणी केली आहे. रस्त्याच्या मधोमध असलेले विद्युत खांब अपघाताचा धोका असल्यामुळे कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याची मागणी. रस्ता तयार होण्यापूर्वी खांब हटवून त्यांची सुरक्षित ठिकाणी पुनर्स्थापना करावी, अन्यथा या रस्त्यावरून वाहतूक करताना मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासन व संबंधित कंत्राटदार यांनी या गंभीर बाबींकडे लक्ष देऊन काम तातडीनं थांबवावे अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून केली जाते आहे.